मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sanjana आता anirudha ला म्हणत असते की रेस्टॉरंट हा मिहीर Arundhati च्या हातात देतोय, त्याला काही वेड लागले की काय? नाही, हिने रेस्टॉरंट लवकरात लवकर बंद पाडलं ना तर माझं नाव Sanjana नाही. एखाद्या चांगल्या व्यक्तीच्या हातात द्यायचं, एखाद्या चांगल्या व्यक्- व्यक्तीला पार्टनरशिप द्यायची. तेव्हा anirudha मात्र विचार करत असतो, तो Sanjana च्या बोलण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो. मग आता ती म्हणते, अरे anirudha, मी तुझ्याशी बोलतीये, मी जे काही बोलतीये तुला त्यावर काहीच बोलावंसं वाटत नाही का? मग तो म्हणतो, मी काय बोलणार, मला वेगळ्याच गोष्टीचं टेन्शन आलंय, मला आपल्या भविष्याचा विचार करायला हवा. तेव्हा ती विचारती म्हणजे त्यावेळी काहीही झालं तरी आपण हे घर सोडून कुठेही जाणार नाही आहोत असं आता Sanjana म्हणते. तेव्हा तो विचारतो, तू अशी मूर्खासारखी स्टेटमेंट करते, मग मी काय बोलू आता? Sanjana म्हणते, मी एकच सांगते anirudha, मी हे घर सोडून कुठेही जाणार नाहीये. वेळी या घरामध्ये किती शेअर्स आहे तुला माहीत तरी आहेत का? कारण तू आहे, विशाखा आहे, आप्पा आहे, बरोबर अविनाश देखील आहे. मग काय करायचं आपण? आपल्याला जर आपला शेअर मिळाला तर फक्त वन रूम किचन येईल आणि त्यामध्ये आपण काय करणार आहोत? त्यापेक्षा ही बिल्डिंग जर आपण तिकडे टॉवर करायला दिली तर मग त्याचा किती फायदा होईल, प्रत्येकाला सेपरेट फ्लॅट्स होतील, तुला समजतं का? मग आता anirudha म्हणतो, गप्प बस, काहीही बोलू नकोस तू, असं काहीही लगेचच्या लगेच होणार नाहीये. आपण आपला इथून शेअर घेऊ आणि या घरातून बाहेर पडू, कारण ती Arundhati आणि आप्पा आपल्याला या घरात राहू देणारच नाहीये. तेव्हा त्यांचा काही संबंध, ते आपल्याला का घराबाहेर जायला सांगतील? तुझं हक्काचं हे घर आहे आणि मी तुझी बायको आहे. जर मला हे घर सोडून जायचं नसेल तर मला तू सुद्धा जबरदस्ती करू शकत नाही. तेव्हा anirudha म्हणतो, अगं आता हे अर्ग्यू करून काहीही उपयोग नाही आहे. आपण Arundhati ला काय प्रॉमिस केलं होतं आणि Arundhati ने आपल्याला काय सांगितलं होतं आठवतं का? तेव्हा Sanjana ला आठवतं की एका महिन्याच्या आतमध्ये Arundhati anirudha चा हिश्श्याचे पैसे त्याला देऊन टाकणार आणि हे घर सोडायला सांगणार. तेव्हा Arundhati ने तिचा शब्द पाळला म्हटल्यावर आता आपल्याला पाळायला हवा. मग आता तुम्ही देशमुख स्वतःला कोण समजता? प्राण जाये पर वचन ना जाये असं आहे का? असं म्हणून Sanjana anirudha ला म्हणते, तरीही हे घर सोडून मी जाणारच नाही. आणि Arundhati आहे तरी कोण रे? तिला दिलेला शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेघ आहे का? आणि तू कधीपासून एवढा लॉयल झाला असं म्हणून आता ती anirudha वर हसते. तेव्हा तो म्हणतो, तू तर माझ्या लॉयल्टीवर शंका घेऊच नको, कारण मी जर तुझ्याबरोबर प्रामाणिक नसतो तर तुझ्याबरोबर लग्न केलंच नसतं. मग आता Sanjana हसते आणि हे कुणाला तरी दुसऱ्याला जाऊन सांग, कारण त्यांचा तुझ्यावर विश्वास बसेल. तेव्हा Sanjana हसते आणि म्हणते, मी तुझ्या मागे लागले होते, माझ्याशी लग्न कर म्हणून तू केलं आणि तू आलाच नव्हता माझ्याकडे, मीच तुझ्या पाठीमागे लागले होते, कुणालाही विचार बरं. आणि मागे भांडणामध्ये खूप वेळा मी हे ऐकलंय, त्यामुळे तू सांगू नको मला तू कसा आहेस ते. तेव्हा आता काय ग सारखं मी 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 चालवलंय असं म्हणून anirudha तिच्यावर धावतो. तेव्हा ती म्हणते, एक मिनिट, अरे आपण वाद का घालतोय हेच कळत नाही. अरे आपला मुद्दा काय आहे? कुणी काहीही म्हटलं ना तरी तू घरातून बाहेर पडायचं नाही एवढंच. anirudha आता डोक्याला हात लावतो. दुसरीकडे ईशा आणि अनिश हे दोघेही आता घरापर्यंत आलेले असतात. त्यावेळी आता ईशा गाडीवरून खाली उतरते आणि अनिशला thank you असं म्हणते. मग आता तो म्हणतो एवढी फॉर्मॅलिटी करणार आहे का? मग आता काही बाबतीत तू करतोस ना फॉर्मॅलिटी. तेव्हा आता त्या दोघांमध्ये थोडं संभाषण होतं. मग आता अनिश म्हणतो काय सांगू ईशा तुला, मला खरंच असं वाटलं होतं एका क्षणी तुला मदत नाही करावी, पण माझा जीव तुझ्यामध्ये एवढा गुंतलाय ना की मी मूव्ह ऑन होऊ शकत नाही अजूनसुद्धा. त्यावेळी बोल ना अनिश, अजून पुढे काही बोलायचं आहे का तुला, असं ईशा म्हणते. त्यावेळी आता तो म्हणतो हो बोलायचं आहे, मला खूप काही बोलायचं आहे असं म्हणून तो तिला सांगतो की ईशा माझा जीव तुझ्यामध्ये एवढा गुंतलाय ना की मी दुसरा कोणाचा विचार करू शकत नाही आणि एकटाही आयुष्यात राहू शकत नाही. तेव्हा ईशा म्हणते मग तू माझ्याबरोबर हे अगोदरच का नाही बोलला, आपलं नातं हे डिवोर्सपर्यंत का आलं असतं? मग आता अनिश म्हणतो मी कित्येकदा बोलण्याचा प्रयत्न केला. तेव्हा कधी केला तू प्रयत्न असं ईशा विचारते, कारण जर तुला बोलायचं असतं तर तू कुठेही बोलू शकला असता. तो म्हणतो खूपदा मी बोलण्याचा प्रयत्न केला पण तू माझं काही ऐकूनच घेत नव्हती. मला खरंच तुझ्यापासून दूर जायचं नाही आहे ईशा, अगं मला तुझ्याबरोबर पुन्हा रिलेशन हे पुढे न्यायचं आहे, प्लीज तू असं करू नको, माझा जीव गुंतला आहे तुझ्यात. त्यावेळी ती म्हणते तुला असं वाटतं का माझंही तुझ्यावर प्रेम नाही आहे म्हणून? अरे मी तुझ्याशिवाय दुसरा कुणाचाच विचार कधी करू शकत नाही आहे, पण तू माझं नेहमी कम्पेअर करतो ना म्हणून मला त्याबद्दल खूप राग येतो, तुझ्यासुद्धा मला काही गोष्टी नाही पटत. तो म्हणतो मलाही नाही पटत ना, चाचूबरोबर किंवा मॅमबरोबर आणि आजीबरोबर जे काही वागले ते मला नाही आवडत. मग आता ती म्हणते जिथे आईचा विषय येतो ना तिथे माझं डोकं फिरतं, तुला माहिती आहे ना आईच्या काही गोष्टी मला नाही पटत, तू सारखा आईबरोबर माझं कम्पेअर करतो ते ना मला नाही आवडत. आणि या विषयावरून जर आपलेसारखे वाद होणार असतील तर आपण इथेच थांबलेलं बरं. तेवढ्यातच तेथे आता अभि येतो. मग आता तो दोघांनाही म्हणतो तुम्ही आतमध्ये जाऊन बोला, इथे का बोलताय? तेव्हा अनिश म्हणतो तसंही आता बोलण्यासारखं काहीही राहिलेलं नाही आहे आणि एनिवे मी मॅमकडे आलो होतो, आई कॉम्पिटिशन जिंकली म्हणून तिचं अभिनंदन करण्यासाठी आलात का असं अभि विचारतो. मग आता अनिश म्हणतो नाही, ते कालच अभिनंदन करून झालं आणि मी फायनल पाहायला गेलोसुद्धा होतो, पण कसं आहे ना की मॅमचं दुसऱ्या गोष्टीबद्दल अभिनंदन करायचं आहे, कारण मिहीर आहे ना तो आता Arundhati मॅमला पार्टनरशिप ऑफर करतोय त्याच्या रेस्टॉरंटमध्ये असं म्हणून अनिश हा तेथून जातो. तेव्हा आता अभिला आणि ईशाला खूप मोठा धक्का बसतो. ते दोघेही म्हणतात हे काय? मग आता ईशा म्हणते या जगात काहीही चालतं का? त्यावेळी आता अभि म्हणतो हो ना, हे काही कळत नाही आता नवीन काय चाललंय ते. इकडे आता मिहीर हा Arundhati ला छान प्रकारे समजावत असतो की कसं करायचं आणि रेस्टॉरंट कसं चालवायचं, तुम्ही हे करू शकताय. परंतु Arundhati या गोष्टीसाठी स्पष्टपणे नकारच देत असते. ती म्हणते मी हे कसं करू शकते, अरे मला नाही जमणार एवढे सर्व पदार्थ करायला. तेव्हा मिहीर म्हणतो सगळं काही जमतं, थोडे दिवस तर करून पहा. तेवढ्यातच अनिश तेथे येतो. मग आता Arundhati म्हणते बघ ना रे अनिश, हा मिहीर काय म्हणतोय ते. तेव्हा अनिश म्हणतो कसं आहे ना मॅम, तुम्ही सगळ्याच गोष्टींमध्ये अगदी एक्सपर्ट आहात. तुम्हाला अगोदर गाणं गाता येत नव्हतं व्यवस्थित, पण चाचूने तुम्हाला सगळं काही शिकवलं आणि तुम्हाला ते जमलंसुद्धा, तुम्ही करूसुद्धा शकता. तुमचे किती अल्बम आहेत आता आणि तुम्ही क्लासेससुद्धा घेता. आता कुकिंगचा तुम्हाला काही एवढा अनुभव होता का? तुम्ही कोणत्या रेस्टॉरंटमध्ये किंवा कुठे जाऊन परदेशी शिकलात का कुकिंग कसं करायचं वगैरे? नाही ना. मग तरीही तुम्ही एवढी मोठी कुकिंग कॉम्पिटिशन जिंकला आहात, त्यामुळे तुम्हाला हे सहज जमेल. यश म्हणतो मी सुद्धा तेच म्हणतोय आई तुला, अगं तू फक्त अनुभव घे म्हणजे तुला सगळं काही येईल. त्यानंतर आता मिहीर म्हणतो डन, सगळं काही अगदी ठीक होणार आहे, कारण मी तुम्हाला काही दिवस आता शिकवणार आहे रेस्टॉरंटमध्ये डिशेस बनवायच्या. तेव्हा आता हे तिघेही Arundhati ला पुढे काही बोलूच देत नाही. मिहीर म्हणतो मी सर्व फॉर्मॅलिटी कंप्लीट करून घेतो आणि अनिश तुम्ही दोघेही, यशला सुद्धा तो म्हणतो तुम्ही दोघांनीही मॅमला थोडी मदत करा. मग आता ठीक आहे असं म्हणून ते आता तसं मिहीरला प्रॉमिस करतात. मग आता मिहीर तेथून जातो. तेव्हा Arundhati डोक्यालाच हात लावते. तेव्हा यश म्हणतो होईल सगळं व्यवस्थित, तू अजिबात काळजी करू नकोस. आणि बाबांचं व Sanjana चं तू काय ठरवलं आहेस? मग आता Sanjana चं आणि बाबाचं काय ठरवणार मी? मी त्यांना त्यांचे हिस्स्याचे पैसे देणार आणि त्यांनी इथून निघायचं आपलं बाडाविस्तारा बांधून. तर दुसरीकडे आता ईशा रडतच anirudha ला म्हणत असते बाबा तुम्ही हे घर सोडून कुठेही जायचं नाही. आई कोण सांगणारी की हे घर सोडून जायचं म्हणून, तुम्ही आम्हाला हवे आहात. तेव्हा अभिसुद्धा म्हणत असतो की बाबा आपल्या घरामध्ये ना खूप काही चालू आहे, म्हणजे तुम्ही जर हे घर सोडून गेलात तर आईचा या घरात यायचा रस्ता रिकामा होईल, आप्पासुद्धा आईला इकडे राहायला बोलवतील आणि मग आई सतत आमच्यावर लक्ष ठेवून राहील, आमचं जगणं मुश्किल करेल. ईशा म्हणते हो बाबा असंच होईल. अहो आपण सर्वजण किती गुण्यागोविंदाने या घरात राहतोय आणि तुम्ही जर गेलात तर मग राहायचं कसं इथे, असं म्हणून आता तीसुद्धा रडू लागते. त्यानंतर Sanjana आता रडण्याचं नाटक करते आणि म्हणते anirudha तू काहीही कर, परंतु तू त्या Arundhati ला सांग किंवा आप्पांना सांग की या घरातून आम्हाला हकलवू नकोस म्हणून, आम्हाला तो शेअर नको आणि काहीच नको, पण प्लीज अरे या लेकरांकडे बघ, त्या Arundhati अगोदरच यांना सोडून गेली, आईची माया मिळाली नाही. अरे जसा निखिल तशी मला तुझी लेकरं आहेत असं म्हणून ती आता खूप रडत असते आणि लगेच काही पण बडबड करू लागते. anirudha मात्र एकदम शांत बसलेला असतो. त्याचवेळी आता Sanjana म्हणते अरे तू ऐकतोस ना anirudha, तू ऐक ना जरा, कारण तुझी मुलं ही माझीच मुलं आहेत. अरे आपल्याला जर घराबाहेर काढलं तर यांना Arundhati खरंच खूप त्रास देईल आणि मग त्यांनी कुणाच्या तोंडाकडे पाहायचं. तुझा जीव आहे त्यांच्यामध्ये आणि त्यांचाही तुझा जीव आहे. यशची गोष्ट वेगळी आहे रे, तो Arundhati चाच मुलगा आहे, परंतु Arundhati यांच्याकडे नेहमी दुर्लक्ष करत राहते, हे तू सतत पाहत आला असेलच ना. असं म्हणून आता Sanjana नाटकी करू लागते आणि म्हणते की anirudha ऐक ना, अरे तू जर नसेल इथे तर Arundhati यांचं जगणं मुश्किल करून टाकेल. असं म्हणून ती आता खूपच रडू लागते. त्यावेळी आता ईशा तिला समजावते की अगं Sanjana आंटी तू रडू नकोस प्लीज, आम्ही आहोत ना तुझ्याबरोबर. तेव्हा ईशा म्हणते बाबा जर तुम्ही ह्या घरात राहणार नसेल तर आम्हीसुद्धा राहणार नाही आहे, आम्हीसुद्धा तुमच्यासोबतच येणार. मग आता Sanjana मनातल्या मनात विचार करते, बापरे ही मुलगी आमच्याबरोबर येणार, आम्ही कसं घेऊन जाऊ हिला, कारण हिची आई हिला झेलू शकत नाही तर आम्ही कुठून झेलू शकतो हिला. त्यानंतर अभिसुद्धा म्हणतो बाबा तुम्ही जर या घरात राहणार नसेल तर मी सुद्धा या घरात राहणार नाही. आता Sanjana ला डबलच धक्का बसतो. मग आता ती म्हणते अभि अरे असा का करतोस बाळा, असा मूर्खपणा करायचा नाही हा कधी. अरे जर तुम्ही आमच्याबरोबर आला तर या घरावरचा हक्क सोडल्यासारखं होईल ना. पुढे आता रडत Sanjana म्हणते आम्ही जर नसू ना या घरात तरी तुम्ही राहा. तुम्ही म्हणताय ना की या घरामध्ये कॉन्स्परन्सी सुरू आहे, तरीही तुम्ही या घरात राहायचं आहे आणि आम्हाला सांगा काय नक्की कॉन्स्परन्सी सुरू आहे ते. तेव्हा ईशा म्हणते नाही आम्ही सुद्धा या घरात राहणार नाही तुम्ही नसाल तर. तेव्हा ईशा मोठ्या तोऱ्यातच म्हणते Sanjana आंटी तुम्ही दोघांनीही इथून कुठे जायचं नाही, बघू आई काय करते ते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arundhati पेपर घेऊन येते आणि Sanjana ला व anirudha ला म्हणते याच्यावर साईन करून द्या, कारण तुम्ही मला म्हणाला होतात की एका महिन्याच्या आत तू पैसे देऊ शकणार नाही, परंतु मी ते पैसे दिले. तेव्हा anirudha आता त्या पेपरवर गुपचूप सही करणार असतो. तेवढ्यातच Sanjana त्याच्या हातातून पेन ओढून घेते आणि म्हणते तुला काय वाटतं गं, आम्ही यावर सही करू का, असं होणार नाही. अगं तो मिहीर तुला अचानक पार्टनरशिप ऑफर करतो, तुमच्या दोघांचंच नक्की काहीतरी सुरू असणार. आता असं म्हटल्यावर Arundhati च्या तळपायाची आग मस्तकात जाते. ती सणासण Sanjana च्या कानाखाली मारते, तिचा हात पकडून तिला फरफटतच घराच्या बाहेर घेऊन जाते आणि म्हणते निघ इथून अगोदर. तेव्हा anirudha आता Arundhati कडे पाहतच राहतो. तेव्हा Sanjana ला जसं मी घराच्या बाहेर फरफटत ओढून दिलं तसं तुम्हालाही बाहेर काढू का असं म्हणून Arundhati त्यालाही बाहेर जायला सांगते. अशाच मालिकांचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.